नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग दोन. मी मूळ नक्षत्रावर जन्मलो. हे दृश्य पाहून पूर्वायुष्यातल्या घडामोडींचा चित्रपट माझ्या डोळ्यांसमोर येतो. माझं बालपण उभं राहतं. मला साठ वर्ष पूर्ण झाली असं मानतात, पण मी केव्हा जन्मलो हे मला माहिती नाही. याचा काहीच पुरावा नाही. याची कुणीच जन्मतारीख ठेवली नाही. माझ्या आईबापाला त्याचं काही महत्त्व वाटलं नाही. पोरगा जन्मला यात मोठंसं काय आहे आणि त्याची तारीख कसली ठेवायची असं माझ्या आईवडिलांना वाटलं असावं. माझी पत्रिका केलेली नाही, परंतु माझ्या वडिलांना ज्योतिषशास्त्र अवगत होतं. ते माझ्या भवितव्याविषयी फार आशादायक गोष्टी बोलत असतात. त्यांच्या एकंदर व्यवस्थित आणि नियमबद्ध जीवनामुळं असं म्हणता येईल की ती त्यांनी शाळेत जी जन्मतारीख दिली तीच खरी असली पाहिजे. मी जन्मलो त्यावेळी माझे वडील सातव्या पायोनियर पलटणीत होते. माझे आईबाप कोकणचे असले तरी त्यावेळी ते मध्य भारतात महू इथं होते. माझ्याबद्दल बालपणी जे बोलणं चाले त्यावरून एवढं खरं दिसतं की माझा जन्म बाराच्या ठोक्याला झाला आणि मी मूळ नक्षत्रावर जन्माला आलो. ज्योतिषानं सांगितलं की हा पोरगा आईच्या मुळावर आलाय, याची आई मरणार. बापाला त्याचं विशेष काही वाटलं नाही, पण त्यामुळं भावंड माझा तिरस्कार करू लागली. पोरगं वाईट म्हणून सारेजण माझी हेटाळणी करत. लहानपणीच्या त्या आठवणी आल्या की माझं मलाच आश्चर्य वाटतं. बारा वर्षाचा होईपर्यंत लंगोटीशिवाय मी काही नेसलो नाही. लोकांची लाकडं फोडून देण्यासाठी घरोघर फिरायचा मला नाद होता. आई वारल्यावर आत्यानं माझं संगोपन केलं. सहा महिने मी माळ्याचंही काम केलं. वानरासारखी झाडावर चढण्याची मला भयंकर सवय होती. झाडावर कांबळं टाकून त्याचा झोपाळा करून मी झोपायचो.
ते झाड आमच्या घरापुढं होतं. खाली उकिरडा होता. झाडावरनं मी उतरत नसे. त्या उकिरड्यावर उडी घ्यायचो. मग ती सगळी राख माझ्या अंगावर उडे. त्यावेळी गावात प्लेग होता. लोक माझ्याकडं बोट दाखवून म्हणायचे, एवढे लोक प्लेगनं मरतात, हा का मरत नाही? माझ्या आत्याला ते बोलणं खपत नसे. पोराला कुणी बोलू नये अशी तिची सक्त ताकद ताकीद असे. आई लहानपणीच वारल्यानं त्या स्वातंत्र्याचा मी दुरुपयोग केला. या पोराच्या हातनं काहीही होणार नाही असं सर्वजण म्हणायचे. त्यातली माणसं आज हयात नाहीत याचं मला वाईट वाटतं. आपला तर्क खोटा पडलेला पाहून त्यांनाही आनंद झाला असता. गुरं वळण्याचं मी काम केलं. मी कदाचित गुराखीही झालो असतो, पण मी बेलदार होऊन दगड फोडण्याचं काम करू नये, सावलीत बसून काम करण्यापुरती माझ्यात कर्तबगारी यावी असं माझ्या वडिलांना वाटे. मी या स्थितीत आलो कारण माझ्यात उपजत काहीतरी होतं असं कुणी समजू नये. प्रयत्नानं आणि कष्टानं मी वर चढलो. माझे वडील कबीरपंथी साधू होते. ते विद्याव्यासंगी होते. त्यांच्या घराला धर्मासन अथवा विद्यासन म्हणावं लागे. मी दहा बारा वर्षांचा असताना रामायण महाभारतादी ग्रंथाचं त्यांनी माझ्याकडून पारायण करून घेतलं. ते मोठे धर्मनिष्ठ होते. शाळेत जाणार नाही म्हणून मी एकदा आत्याकडं हट्ट घेतला. तू शाळेत जा म्हणतेस, पण शाळेत गेल्यानं काय होणार आहे ते तरी सांग, असं मी विचारलं. आत्या बिचारी काय सांगणार, पण माझ्या वडिलांच्या सांगण्यात त्याचं उत्तर मला मिळालं. द्रोण ब्राह्मण होता तरी तो मोठा योद्धा झाला. आम्ही गरीब असलो तरी तू विद्वान का होणार नाहीस, असं ते मला म्हणत. त्यांच्या बोलण्याचा माझ्या मनावर परिणाम झाला.